नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वरुथिनीचा अर्थ असतो की रक्षा करणारी. ही एकादशी व्यक्तीचे प्रत्येक संकटापासून, पापकर्मापासून वाचवते. या दिवशी व्रत आणि भगवान विष्णू यांचे पूजन केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते, मोक्षाची प्राप्ती होते आणि मनवांछित इच्छा पूर्ण होतात. वरुथिनी एकादशीचा उपवास विशेष करून दान, संयम, ब्रह्मचर्य आणि भक्तीच्यासाठी प्रत्येक व्यक्तीला उपयोगी आहे. आंघोळ झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य द्या. नंतर श्रीहरी विष्णूंना ज गंगाजलने, नंतर पंचामृताने, नंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करा. नंतर पिवळे चंदनाचा टिळा लावा, पिवळे फूल अर्पित करा, धूप दीप नैवेद्य अर्पण करा. श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा करा. श्रीहरी विष्णूंना नैवेद्य नेहमी पण पिवळे नैवेद्य अर्पण करा, जसे केळे, आंबा, पिवळी बुंदी, पिवळे जिलेबी, पिवळी मोतीचूरचे लाडू, पिवळी मिठाई नैवेद्य दाखवू शकता. पण तुम्ही मनापासून कोणताही साधा नैवेद्य दाखवला तरी चालतो, कारण भगवान विष्णू हे कृपाळू आहेत. ते तुमचे कोणताही नैवेद्य हे भगवान विष्णू हे स्वीकार करतात. भगवान विष्णूची कृपा आणि आशीर्वाद आपल्याला या वरुथिनी एकादशीच्या दिवशी मिळतो, म्हणून ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. आता बघूया एकादशीची तिथी कधी सुरू होणार, कधी संपणार आणि ह्या एकादशीचा उपवास कधी सोडायचा, म्हणजेच पारण कधी करायचे. तर बघा मंडळी, एकादशीची तिथीची सुरुवात तेवीस एप्रिल संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आणि एकादशी तिथी तिथी समाप्त होणार चोवीस एप्रिल दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी. म्हणून उदय तिथीनुसार एकादशीचा उपवास चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवारी करायचा आहे. एकादशीच्या दिवशी एक दिवस आधी द दशमी तिथीचा नियमाने पालन करा. शुद्ध आणि आणि सात्विक भोजन करा, ब्रह्मचर्य पाळा आणि संभव असेल तर जमिनीवर झोपा. नंतर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, उठून नित्यकर्म करा, म्हणजे आंघोळ करा. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करा आणि त्याच्यानंतर भगवान श्री हरी विष्णूची विधिवत पूजा करा. भक्ताने मनापासून कोणताही नैवेद्य अर्पण केला तर श्री हरी विष्णू हे नैवेद्य स्वीकार करतात. नैवेद्यामध्ये तुळशीची पाने नक्की ठेवा. तुळशी तुळस एक दिवस आधीच तोडून आणा. एकादशीच्या दिवशी तुळस ही तोडायची नसते, पण पाणी देखील घालायचे नसते. फक्त सकाळी संध्याकाळी दिवा लावा, हळद कुंकू अक्षत वाहा आणि तुळशीला ओवाळा. भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा, विष्णू चालिसाचा पाठ करा, नाहीतर फक्त मन लावून एका ऐका. श्री हरी विष्णूचा नाम जप करा. एक एकांतात आणि पवित्र जागी बसून नामजप स्मरण करा. विष्णू नाम जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायण, ओम विष्णवे नमः, ओम हुम विष्णवे नमः असे विष्णूचे काही विशेष नामजप आहेत, ते नक्की करा. गुरुवारी एकादशी आली आहे आणि गुरुवार हा भगवान विष्णूचा सम विष्णूंना समर्पित आहे, म्हणून या दिवशी मंत्र जप केल्याने विशेष लाभ मिळतो, विशेष पुण्य आणि विशेष फळही मिळते. तुम्ही कोणत्याही एका मंत्राचा जप पाच, सात, अकरा किंवा एकशे आठ वेळा करा. एकादशी ही गुरुवारी असल्यामुळे काही जण एकादशीचा उपवास फलहार, जलहार किंवा निर्जल पण धरतात, पण तुमच्या क्षमतेनुसार उपवास करा. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी भगवान विष्णूची विधिवत पूजा करा आणि रात्री पण शक्य असेल तर जागरण करा. भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, साधना ही नक्की करा. विशेष फळ मिळते. पूर्ण रात्र जागा राहण्याचा प्रयत्न करा, पण तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळ जागरण करा. एकादशीला अखंड दीप प्रज्वलित ठेवा ठेवा. असे केल्याने संपूर्ण उपवासाचे फळ तुम्हाला मिळेल आणि ज्या पण इच्छेसाठी तुम्ही दीप प्रज्वलित करता ती इच्छा भगवान विष्णूच्या कृपेने पूर्ण होते. आणि जे कोणी एकादशीच्या दिवशी भ उपवास करत नाहीत त्यांनी पण रात्रभर दीपदान म्हणजेच दीप प्रज्वलित ठेवा. मंत्र मंत्र स्तोत्र पठण करा आणि एकादशीचे पारण म्हणजेच उपवास हा द्वादशीला सोडायचा असतो, म्हणजेच दुसऱ्या दिवशी. तर द्वादशी तिथीला सकाळी लवकर उठून नित्यकर्म करा, म्हणजेच आंघोळ करून विधिवत भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करा. शुद्ध सात्विक भोजन करा. भगवान श्रीहरींना नैवेद्य अर्पण करा. दान तर नक्की करा. दान अन्नदान करू शकता किंवा हरभरा डाळ, गूळ वगैरे असेही दान करू शकता. नंतर शुभ मुहूर्तावर उपवास सोडायचा असतो. द्वादशीला उपवास सोडायचा आहे आणि याचा शुभ मुहूर्त आहे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी आणि द्वादशीची समाप्ती पंचवीस एप्रिल सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. तर वरुथिनी एकादशी व्रतचे पारण हे म्हणजेच उपवास हा सोडायचा आहे पंचवीस एप्रिल सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते सकाळी नऊ वाजेपर्यंत. एकादशीचा उपवास हा नेहमी शुभ मुहूर्तावर सोडावा आणि द्वादशी तिथी कधी समाप्त होणार आहे याकडे लक्ष द्यावे. उपवास सोडावा तर द्वादशी तिथी कधी संपणार आहे याकडे लक्ष दिल्याने आपला उपवास हा वेळेवर सुटला जातो. हा मंडळी आजचा व्हिडिओ आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर भेटू मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.